नागपूर येथे घडलेल्या घटनेसंदर्भात जालन्यामध्ये मुस्लिम समाजाच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेले आहे. नेमकं निवेदनामध्ये त्यांनी काय मागण्या केलेल्या आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत मुस्लिम समाजातील काही व्यक्ती आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल नेमकं, तुम्ही आता जिल्हाधिकाऱ्यांना भेटलात, त्यांना निवेदन दिलेलं आहे, नेमकं काय मागण्या आहे तुमच्या?
आपल्याला माहीत आहे की 17 मार्चला नागपूरमध्ये एक घटना झालेली आहे. त्या घटनाच्या अनुषंगाने आम्ही जिल्हाधिकारी मार्फत आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांना निवेदन सादर केलेलं आहे. त्या निवेदनात आम्ही 5 मागण्या केलेल्या आहेत. पहिली मागणी आमची आहे की सांप्रदायिक द्वेष आणि हिंसा भडकवणाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, ही पहिली मागणी आहे. दुसरी मागणी आहे की धार्मिक भावना दुखवणाऱ्या कृतीवर कठोर कारवाई करण्यात यावी. आणि तिसरी आमची मागणी आहे की कायदा अंमलबजावणी करणाऱ्या यंत्रणांनी निष्पक्षपणे, पारदर्शकपणे, न्याय पद्धतीने काम करावे. चौथी मागणी आमची आहे की इतिहासाच्या चुकीच्या व्याख्या करून सांप्रदायिक द्वेष पसरवण्याचे प्रकार रोखले जावेत. ह्या मागण्या ला घेऊन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटले आणि आमची निवेदन आहे की मुख्यमंत्र्यांनी यावर कडक कारवाई करावी.
काय सांगाल नेमकं नागपूर घटनेच्या संदर्भात आता तुम्ही निवेदन दिलेलं आहे, काय भावना नेमकं तुमची?
सध्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, योगायोग की ते गृहमंत्री आहेत, तर जबाबदारी जास्त झालेली आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की ते समाजकंटक दुरी किंवा द्वेष फैलविण्याचा प्रयत्न करत आहेत, ते कोणत्याही समाजाचे असो, त्यांना हे हाणून पाळायला पाहिजे. कारण जर महाराष्ट्रामध्ये काही अशी अप्रिय घटना घडत राहिली आणि त्याचा उद्रेक जास्त झाला तर त्याचे परिणाम पूर्ण महाराष्ट्रावर होईल. अगोदरच महाराष्ट्र प्रगतीच्या मार्गामध्ये मागे पडलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की यांच्या कुशल नेतृत्वामध्ये फडणवीसजी.
बरं, मुस्लिम समाजातले जे तरुण आहेत त्यांना पण आपलं काय सांगणं असणार आहे?
संयम आणि परमेश्वरावर विश्वास आणि आपले जे जवळचे नातेवाईक आहे, शेजारी आहेत, त्यांचा विश्वास प्राप्त करणं हे काळाची नितांत गरज आहे. सर्व हिंदू बांधवांना दररोज मिळत भेटा त्यांच्याशी, त्यांना त्यांच्यामध्ये मिसळा, त्यांना आपल्या घरी बोलवा, आपण त्यांच्या घरी जावं आणि एक दुसऱ्या विचारपूस करत राहावी आणि एक दुसऱ्याबद्दल जे शंका कुशंका होत आहे त्याचं निराकरण करणं हे तरुणांची जबाबदारी आहे. आणि तरुणांनी मामूली मामूली गाडी समोर आली, घोडी समोर आली या बाबतीत न पडता प्रत्येकाने संयम पाळला.
तर नक्कीच आपण बघितलं की जालन्यातील मुस्लिम समाजाचं जे शिष्टमंडळ आहे त्यातील काही व्यक्ती आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे की हिंदू धर्मातील तरुण असो किंवा मुस्लिम धर्मातील असो, त्यांनी एकोपा राहून, एकोपा टिकून समाजामध्ये आनंदाने आणि एकमेकांशी हसत खेळत असं राहावं असं त्यांनी सांगितलेलं आहे. जालना नायकसाठी रवी शिकारे, जालना.